शौर्य अनिल पाटील आपल्यासमोर कथा मांडत आहे, पुरंदरचा मराठा वाघ. मिर्झा राजा आणि दिलेर खान असे दोन लढवय्ये सरदार आपल्यासोबत प्रचंड फौज फाटा घेऊन स्वराज्यावर चालून आले. शिवाजी महाराज आपल्या प्रत्येक गड किल्ल्यावर जाऊन आपल्या गड किल्ल्यांच्या बंदोबस्ताची पाहणी करत होते. महाराज पुरंदर गडावर आले. पुरंदरची जबाबदारी महाराजांनी मुरारबाजी देशपांडे या शूर शिलेदारावर सोपवली होती. मुरारबाजी देशपांडे महाराजांच्या आज्ञा ऐकण्यास आतुर झाले. महाराज म्हणाले, मुरारबाजी जी महाराज. मुरारबाजी आपल्या स्वराज्याचा कवळा रोगदा चिरडून टाकण्यासाठी मिर्झा राजा आणि दिलेर खान आले. त्याने आपल्यासोबत प्रचंड फौज फाटा आणि प्रचंड तोफखाना आणले आहे. आता ते पुण्यात देऊन बसलेत. बहुतेक या रणांगणाचा पहिला मान पुरंदरलाच मिळेल. तेव्हा या जबर शत्रूवर दाट गड लढवण्याची जोखीम तुमची. महाराजांचा चेहरा अभिमानाने खुलला. भरल्या मनाने दोघांनी एकमेकांचा निरोप घेतला. दुसऱ्या दिवसापासून साऱ्या 12 मावळ्यात हाकाडी उठली. घोड्यांच्या टापाने मुलूख हादरून गेला. दिलेर खान पुरंदरवर चालून आला. पुरंदरगड म्हणजे स्वराज्यातले एक अत्यंत तोलदार बुलंद पक्का गड. पायथ्यापासून 2100 फुटावर माची, तिथून पुढे 400 फुटावर तटबंदीचा बालेकिल्ला, हत्तेबुरुज, फतेबुरुज, शेंद्रा बुरुज असे 24 बुरुज गडाची मजबूती टिकून होते. कुबेराच्या धन दौलती होऊन फार मोलाची दौलत गडावर होती. ही दौलत म्हणजे हिरे, मोती, सोने नव्हे. ही दौलत म्हणजे गडावरची माणसे होती. गडाचं रक्षण करणारी माणसं, गडाच्या बुरुजांवर, दरवाजांवर काही धिप्पाड माणसं हातात भाले तलवार घेऊन गडाखालच्या गनिमाकडे रोखून पाहत होती. गड गडावरला भगवा झेंडा आणि महाराज याबद्दल या मंडळींच्या काळजात अपार प्रीती आणि अभंग भक्ती नांदत होती. पुरंदर स्वराज्यात दाखल झाल्यापासून सुवासनीच्या कुंकुवासारखा या मंडळींनी तो गड सांभाळला होता. पण त्या कुंकू दिलेर खान अधीर झाला होता. त्याने प्रचंड फौजीनिशी गडाला वेढा दिला. शेजारच्या वज्रगडावरही त्याने हल्ला चढवला. युद्धाला तोंड फुटले. तोपांचा भडीमार सुरू झाला. तोपांचे लाल भडक गोळे किल्ल्यावर बरसू लागले. मुरारबाजींनी गडावर युद्धाची तयारी ठेवली होती. गडावरून तोफगोळे मुघलांच्या सैन्यावर आभाळातून अंगार वाटल्यागत बरसू लागले. मुघल सैन्य बंदुका, तलवार घेऊन गडावर चढत होते. मराठा गडावरून तोपांचे बाट ठासत होते. असंख्य मुघल मरत होते, तरी ते मागे हटत नव्हते. जीवाची किंमत देऊन ते वर चढत होते. जीवाची किंमत देऊन ते वर चढत होते. दिलेर खानच्या वेड्याने मराठ्यांना मिळणारी रसद तुटली, दारुगोळा संपला, मनुष्यबळही संपू लागलं. आता गडाची अवस्था तर बिकट झाली होती. तटाला खिंडारी पडली होती, बुरुज ढासळले होते. आता मुघलांच्या तोफानी गडावरचा माचीचा बुरुज उडवला. मुघल सैन्य माचीवर घुसले. दिलेर खानने माची जिंकली. मुघलांचा जल्लोष, बंदुकांचे आवाज आणि बाहेर दिसणारे मोगली निशाण मराठ्यांचे प्राण पोखरीत होते. मराठे थोडे मागे आले. सर्वांनी बालेकिल्ल्याचा आश्रय घेतला, पण बालेकिल्ला ही आता संकटात होता. मुरारबाजींना आता पुरंदरचं मरण दिसू लागलं. आता आपल्याला मरणानेच ते टाळायचं. निश्चय झाला, बालेकिल्ल्याचा सर दरवाजा उघडून मोगलांच्या तुटून पडायचं. समोर दिलेर खानाची प्रचंड फौज होती आणि मुरारबाजींच्या सोबत होते फक्त 700 मराठे. मुरारबाजींचा शब्द झेलण्यासाठी आणि अंगावर आलेल्या दंडाला शिंगावर घेण्यासाठी मावळे तलवारी पाजळून तयार होते. ते आपल्या मावळ्यांना म्हणाले, वीर मावळ्यांनो, आपला किल्ला आता संकटात आहे. लढता लढता मरायची वेळ आली, पण मरताना गनिमाची दहा दहा मुंडके उडवायची, शत्रूला ले माय धनी ठार करून सोडायचं, शौर्याची पताका फडकून जायचं, इतिहास निर्माण करून जायचं. चला, शिवरायांना दिलेला शब्द पाळूया. हर हर महादेव. मावळ्यांच्या अंगात वीरश्री संचारली. त्याने आपल्या तलवारी हवेत उंचावून हर हर महादेवची गर्जना केली. बालेकिल्ल्याचं दार उघडले गेले. चवताळलेले 700 मराठा मोगलांच्या तुटून पडले. तुफान कापाकापी सुरू झाली. मुघलांची खडाखड खांदे उडू लागली. ढाल तलवारींच्या कडक कडक डमरू वाजत होते. प्राणांची करुणी आणि पुरंदरची दरीखोरी घुमू लागली. पुरंदरच्या काळ्या देहावर लाल तांबड्या रक्ताचे पाट वाहू लागले. मुरारबाजींची तलवार वाऱ्याच्या वेगाने फिरत होती. जो आड आला तो ठार होत होता. कोयत्याने उसाचा फंडा उडवावा तसा गनिम कापला जात होता. कपा तोडा मुर्दे पाडा, पुरंदर बळकावताय खबरदार असं ओरडत पुरंदरचा किल्लेदार पुरंदरेश्वर रुद्र सशस्त्र तांडव करत होता. मुरारबाजी आणि चिवट मावळ्यांच्या एकाएकी इतक्या भयंकर हल्ल्याने सगळे मुघल गडबडले. ते मागे फिरून पळू लागले. पळणाऱ्या सैन्यांचा पाठलाग करून मराठ्यांनी कापाकापी सुरू ठेवली. गडाच्या पायथ्याशी छावणीपर्यंत मावळ्यांनी शत्रूला रेटीत आणले. बेधडक बिनदिक्कत बेभान बेहोश मराठे दिलेरखानाच्या छावणीत घुसले. एकच धावाधाव किंकाळ्या आरडाओरडा उठला. दिलेर खान गडबडला. तो लगेच हत्तीवर अंबारीत बसला आणि लढाई निरखू लागला. त्यास मुरारबाजी दिसले. मुरारबाजींची तलवार कुणाच्या छाताडात घुसत होती तर कुणाच्या कंठात. शत्रूच्या देहात घुसलेल्या तलवारीचा पाताळ जीव वसूल करूनच बाहेर पडत होता. मुरारबाजींचा हा भीम पराक्रम पाहून खान अक्षरशः तोंडात बोटं घातली. तोबा, है कैसा सिपाही खुदा ने पैदा किया. त्याने आपल्या जिंदगीत असा तुल्य योद्धा कधीच पाहिला नव्हता. तो जोरात ओरडला, "ठहरो!" दिलेर काहीतरी बोलायचं होतं. क्षणभर लढाई थांबली. मुरारबाजी थांबले. नागासारखे फुसफुसत खानाकडे बघू लागले. खान दिलगुलाब शब्दात म्हणाला, "अरे बहादुर, तुम्हारी बहादुरी देखकर मैं निहायत खुश हूँ. तुम हमारे साथ चलो, हम बादशाह से तुम्हें सरदारगी देंगे, इनाम देंगे." मुरारबाजींची तळपायाची आग मस्तकाला गेली आणि मुखातून आगीसारखे शब्द लोळत बाहेर पडले, "अरे थू तुझ्या सरदारकीवर! तुझा कौल घेतो की काय? आणि तुझ्या फौजेतल्या हशमांसारखा मी भाडोत्री सैनिक नाही, मी शिवाजी महाराजांच्या सैन्यातला शिपाई आहे." असं म्हणत त्वेषाने मुरारबाजी खानाच्या दिशेने तुफान कत्तल करत सुटले. त्यांच्या अंगावर असंख्य जखमा झाल्या होत्या, पण त्या कुरवाळत बसायला तर वेळ नव्हती. स्वराज्यावर चालून आलेल्या शत्रूला थोपवायला त्याने प्राण पणाला लावले होते, पण दिलेर खानला त्यांचे प्राण हवे होते. खानाने घाई घाईने धनुष्याला बाण लावला आणि मुरारबाजींच्यावर निशाणा साधला. मुरारबाजींच्या रूपाने समोर शिवसेना तांडव करत होता, तेव्हाच धनुष्याला बाण सुटला आणि थेट मुरारबाजींच्या कंठात घुसला. निष्ठेची ती मान छेदली गेली, तरी काही काळ त्यांच्या हातातली तलवार फिरतच होती. नाईलाजाने देहातून प्राण बाहेर पडले आणि मुरारबाजींचा देह पुरंदरच्या मांडीवर कोसळला. मुरारबाजींच्या सोबत स्वराज्याची फार मोठी दौलत पुरंदरच्या लढ्यात गेली, कामास आली. स्वराज्याचा पायाचा दगड झाली. म्हणून आज ही गड बुलंद आहेत. या दगडाने कधी कान दाबला तर मावळ्यांच्या गगनभेदी गर्जनेचा भास झाले शिवाय राहत नाही. ती गर्जना म्हणजे हर हर
महादेव.
धन्यवाद.